चेअरमन लग्न करा ना.
हा. मस्त इच्छा आहे ना राव गंठ्या माझी, मस्त करावं वाटत आहे, पण माझी बायको आहे ना अशी नागिन आहे नागिन. दुसऱ्या बाईचं नाव काढलं तरी अशी फणा. आणि ती लग्न मग
अ तुमचं नाही, माझ.
तुझं वय आता भाल्या भाल्याचे लग्न व्हायना भाऊ. तुझं कसं आता तू राहिला राहिलाच, आता कडे लग्न बिग्न विसरून जा आता तू. आता तू मस्तपैकी एकटा जीव आणि सदाशिव.
नाही ना, काहीतरी करावं लागेल राव लग्न बिग्न, काहीतरी पाच पन्नास माणसं तरी.
अरे ते पन्नास माणसाने मी अख्खं गाव बोलीन, पण त्याला पोरगी पाहिजे लग्नाला, ते जमायला पाहिजे तुझं. मग का नुसते माणसं घेऊन पन्नास माणसं आता बोली तू काय करायचं?
पोरगी मी बघितलेली.
पोरगी बघितली तू?
हा, ती आहे ना दररोज मला भेटायला येते रोडच्या इथं.
कुठं बघितली? भेटायला येते तुला?
हा, मला चॉकलेट देती.
काय बोलतो?
हा, कधी मधी पैसे देती.
जपान पडला असेल तुला भाऊ. इथं गाड्या चेनी घालून गाड्या घेऊन लोक बसत येत असे, कुणी हुंगाना त्यांना. एका एका गावात पन्नास पन्नास बिगर लग्नाचं पोरग आहे नुसते, आता तसेच नुसते वासाव हिंडत येत. तू लग्नाचा विषय सोडून दे, आता लग्नात काही राहिलेलं नाही. मी आता दुसरे ग्रामपंचायतचे आपली सोसायटीचे मला काम आहेत तेवढे करू दे. आणि ती पोरगी भेटायला येती बीती ते सोपान बघितलं असेल तू.
नाही अहो, माझं प्रेम आहे, मी दररोज भेटतो जाऊन.
त्या प्रेमाचा गळा आवळ आणि ते विषय सोडून दे, होत नसतंय, जाऊ दे मला.
अ ऐका ना.
चोरीचा मामला मामा हे थांबला प्रेमान दे हात हाती तू.
बरं भाऊ, काय विषय माहिती आहे का, मला काय आई बाप नाही, भाऊ बहीण नाही.
हा हा नाही ना.
मग ते पोरीच्या घरच्यांशी किंवा त्याच्याशी नाही का ते देवाण घेवाणीची बोलणी करायला तुम्ही नुशा बहिणी चला ना.
कोणाच्या आणि कुठं जायचं?
माझ्या ती पोरगी माझ्या मी प्रेमात पडलोय ते पोरीच्या.
अरे तू प्रेमात पडला कोणाच्या?
हा, हाय ती पोरगी आहे ना दररोज मला ते रोडला भेटायला येते.
तुला तुला भेटती आणि काय म्हणते?
हा हा, मला ती कॅडबरी देती, अं, ती नाही का पैसे बी देते कधी मधी, आणि असं करते नाही का.
हा अयो म्हणजे खरंच तो प्रेम जमलं तिच्या येतो आईला.
हा
खरं काय
हा, मग ते आता लग्न करावं लागेल ना.
म्हणजे लग्न करायचं म्हणतो तू?
लग्न करायचं म्हणजे करायचं म्हणजे करायचं.
अरे मग आता उशी नाही, ती माहेराला गेलेली आहे, मी एकटा आहे इथं.
आयला मग कसं करावं गाड्या आता?
कसं करायचं आता?
आता बोलणी करायला तर जावं लागेल ना.
मग मी एकटा जमान का?
एकटा नको ना, जोडीने असले म्हणजे जरा इम्प्रेशन पडत.
मग जेव्हा उशी घरी येईन ना परत माग दोन तीन दिवसांनी, तेव्हा मग आम्हाला दोघाला घेऊन जाय.
तेवढा टाइम आहे का? मी दुसरी जोडी बघतो गावातली. मग लग्नाला या बरं का, मी कळवेन तुम्हाला.
बघ मग नक्की मला सांग.
आणि आधी शावयाच भात खायला बी बोलवा.
शेवाय आमरस चपाती खाऊ घालीन तुला, काळजी नको करू.
हा, मी झालं फायनल की कळवतो तुम्हाला.
हा हा ये ये. <laughs> आईला गांठ्या कशा प्रेम झालंय गांठ्याला.
अयो.
फाट्यावर जाऊन लगेच जाऊ, गरमत उन्हात तानाच आहे की नाही.
हा ना राव.
मी तर म्हणतो आपल्या गाडीनं जाऊ, टू व्हीलर आहे ना आपलं, रिक्षाने जाऊ ना, नाही तर एसटीला हात करून एसटीत जाऊ.
हा तर यश नका बाबा, मला उमदाळले नव्हतं कायमच.
अय, जेवले का तुम्ही?
हा का रे,
माझ्या लग्नात जीव घातला असतं ना तुम्हाला,
काय काय काय
गावात घरी जेवायला भेटत.
लग्नात जीव घातला असतं तुम्हाला.
तुझ्या लग्नात कवर उपाशी राहायचं, मेलो बिलो आम्ही तोवर पण मग.
हा अरे आता लग्न करायचंय, पोरगी फायनल झाली.
कधी करायचंय?
आता ती काय फक्त बोलणी झाली, तारीख काढायची, लगेच सुपारी, लगेच साखरपुडा, लगेच लग्न.
अरे कमीत कमी पाच सहा महिने लागतील, मग आता पाच सहा महिने उपाशी राहायचं गंटन राव आम्ही.
अरे पोरगी बघितलेली आहे, मला दररोज भेटायला येते ती.
काय बोलतो, तुला पोरगी भेटली ती?
हा
अरे बघा प्रेम आहे. अरे गंटन इथं आम्हाला भेटना. आता ह्याच्याकडे बघ कसा दिसतोय आता, बदललाय थोडासा, दाढी बिडी कपडे इपडे आत्ताशी कुठे चांगले घालायला लागलाय. हा आता भाई याचा व्हाय ना माझा व्हाय ना, काय करतो तुझं कुठं कोणती अगरबत्ती लावतो तू? हा
खरंच जमलंय खांबल्या माझं. I am in love.
चेष्टा नको करूस,
ओ वाव नाईस इंग्लिश.
कळलं? चेष्टा करू नको सुगाच आमच्या सोबत.
हा
जा उठ.
तुम्हाला खोटं वाटतं का? तुम्हाला नेऊन दाखवू का एकदा?
कुठे नेऊन दाखवू का?
ती माझी मैत्रीण.
आम्हाला नाही यायचं भाऊ, तू एकटाच जा चल.
भाऊ काय को वो क्या बोलते वो जले पे निमक चढ रहा है काहीच काय काय ते म्हणतात ना ते ना, तू जखमीवर मीठ काय चोळू नको, आमचंच व्हायना ना, आम्हाला एखाद्या दुसऱ्याचं जर झालं ना तरी आता बघवा ना आता.
हा तरी खपत नाही, खपत नाही सरळ सरळ. आमच्या कुठं कुठं आग लागली ना आम्हाला माहिती आहे, कळलं ना?
हा आम्ही आता जेवायला बी लग्नाला जात नाही, जेवण केअर करायला म्हणजे लग्नात तर जायचं तर विषयच नाही, पण जेवण बी करत नाही आता लग्नात. फक्त दहावी आणि मौतीस एवढंच करतो बस. तेरा वेळा गेलो, बुंदी बिंदी खाल्ली, दाखव दोन पुऱ्या मसाले भात, त्याच्या व्यतिरिक्त बाबा आम्ही काही करीत नाही.
हे
तू जा आता लवकर, चल पटकन, थांब थांबू नको, चल.
चल चल चल.
हा, काय तर काय बोले, लग्न ठरलं आणि पोरगी बघितली.
आलं नाही आपला. आणि ह्या वयात त्याचं लग्न ठरलंय.
अरे वय कसं काय असं ना, आपण हे दिसतो हा बरं ठीक आहे, सुंदर आहे, राजबिंडा गोंडस आहे, पण आमचं तो आहे ना तुझं कुठं बरं झाल्यावर बघू.
काय
मला बोला त्या दिवशी पत्रिका देऊन घेऊन ये.
खरे.
काय हो का आपण.
अरे घंटा काय झोका खेळत काय? अरे फाशी. अय घंटे, अय अय अय, अरे काय करतोय? येडाय का रे?
मला नाही जगायचं, मला मारायचंय.
मारायचं काऊन मारायचं तुला?
माझं कोणी लग्न जुळून द्यायला काही नाही, काही नाही.
येड्या लग्न जुळवून दे ना म्हणून तू मारायचं निघाला का लगेच तू?
सगळं पोरगी बिरगी सगळं भेटलंय, पण ती लग्नाची बोलणी करायलाच कोणी आहे ना, कोणी जुळून बी द्यायना.
मग अरे येडा आहे का रे घंटा तू? सरपंचाला सांगायचं, सरपंचाला घेऊन जायचं.
सरपंच भेटलेच नाही मला, दोन दिवस झाले.
मग
मी चेअरमनशी बोललो, कमलेशी बोललो, प्रेमाशी बोललो, बाळूभाऊशी बोललो.
मग
आणि ती पोरगी बिरगी सगळं फायनल झालं राव. ती दररोज मला भेटायला येते, मला चॉकलेट बिकलेट देती.
तुला पसंत आहे ना पोरगी? पोरीला तू पसंत आहे का?
हा मी नाही, हा मी नाही ती अशी लग्न केलं मग दुसरं कोणी बी लग्न करीन, मी परत तसाच राहीन.
म्हणजे विषय फक्त बोलणीचाच आहे.
फक्त बोलणी करून तारीख काढायची, लय लग्न करायचं.
एक काम कर, मी उगतोय संग का चेअरमनला घेऊन जायचं?
हा चल. चार पाच माणसं असले मग त्यांना कळत नाही यांचे तर आहेत माणसं.
बरं तू तू चल बरं, तू या नको तिथं आवन बिवन तिकडे जाऊ दे. बरं तू चल माझ्या संग, तू चल आपण बघू चेअरमन कडे जाऊ.
कुठं?
चल चल बरं, तू रडू नको बरं.
ला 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 ला.
हो चेअरमन बस इथं बस.
आ? अरे काऊन रडत तू?
अहो हे लेकरू ते फाशी घेताय तिथं लिंबाच्या झाडाला.
डार फाशे?
मग
ए अरे तुझा जीव एवढा नको झाला का काय तुला?
कारण काय त्या संग कोणी यायना, त्याला पोरगी बघितली म्हणतोय, सगळं झालंय म्हणतोय.
अरे तू माझ्याकडे बी आला होता, कोणती पोरगी बघितली काय माहिती त्यांनी काय?
हा ना, ती पोरगी भेटती मला दररोज. फक्त माझ्या वतीने कोणतरी बोलणे करायला लागले तारीख काढा, आपण लय लग्न करू, मंदिरात कोणाला लग्न करून घेऊ.
काय चेअरमन राव तुम्ही, तुम्हाला एवढं चांगलं चांगलं कार्य येणार राव, तुमच्या हातात झालं तर काय फरक पडन का?
अरे मला वाटलं ते चेष्टाच करतोय आता नेहमी सारखं, त्याचं हजार वेळा लग्न जमिलंय आणि मोडीलय मोडलंय काय
हा पण आता त्याने सगळं केलंय ना, सगळं बघून ठेवलंय म्हणतोय, फक्त जाऊन बोलणे करायची.
आता पार ते फाशीच घ्यायला लागलाय, मारायलाच लागला म्हणलं काहीतरी करावं लागेल.
नाही चेअरमन तुम्ही ना काही करा पण चला आपण त्याचं बघू काय असेल ते जुळवाजुळी करून घेऊ.
हम्म?
सरपंचाला काही घेणं नाही त्याचं.
बरं जाऊ दे, ते सरपंच बाहेर गावी गेलेले ते काही हो, तू ते बाळूला बोलून घे, प्रेम्या कांबळ्याला, आपण जाऊ बघू तरी कोण पोरगी.
हम्म चालेल चालेल जाऊ.
काय डायरेक्ट तारीख धरायची का?
तर त्यांच्याशी चर्चा करायची, को- तुमचे किती माणसं, आमचे किती माणसं.
बरं मला काय म्हणायचं गंठन, जर जुळलंच सगळं पटापटी असली तर डायरेक्ट सुपारी कायला माळच घालून डायरेक्ट काय काय लागत आहे ते सगळं घेऊनच जाऊ आपण.
सुपारीच फोडून येऊन मग त्याच्यात काय?
चला
आणि असं म्हणतो ती पोरगी त्याला पसंत आहे, तो पोरीला पसंत आहे.
मग कशाला वेळ घालायचा, तसं असेल तर उद्या आपण इकडे यायचं आणि दुसरीच माळा घालायची, आपणच खाटके नाही का?
आणि मग
तयारीतच जाऊ मग आपण आहे ते पायातले पैंजण, मंगळसूत्र, त्यांना खायला बिला काहीतरी.
बर पण एक गोष्ट सांग, तू पक्की खात्री आहे ना तुला ती पोरगी तुला पसंत आहे, ती तुला पसंत आहे सगळं
अन हा सगळं फायनल आहे.
भेटतच म्हणतोय तो दररोज.
भेटतच रोज भेटतात.
दररोज भेटतो आम्ही. हा
मग मला बी खरंच वाटत आहे ना श्याम.
आणि मग
बरं मग आपण सगळं काय काय लागत आहे ते घेऊ आणि डायरेक्ट लग्नाच्याच येणी जाऊ,
हा
तयारीने जाऊ. हा थोडक्यात
माळच घालून टाकू याची.
हा चल.
गंमत आहे ना. चल चल चल.
चला चला बघू.
आधी माळ नंतर बाळ आहे ना.
हा हा
आ बाळाचं बघ नंतर. बरं शेटजी
हा बोला ना, काय पाहिजे?
हे काय लागते सांग रे श्याम त्यांना, आपल्याला काय काय केलं.
आम्हाला एक पाच किलो डाळ द्या, पाच किलो गुळ द्या, अं, अजून काय लागेल आपल्याला?
गहू गहू.
गहू
ग हा गहू द्या पाच.
आणि तुमच्याकडे ती लाल नेल पॉलिश आहे का? ती लाल नेल पॉलिश लय आवडती.
हा हा ती किराणा दुकानात नाही, आपण तिथं घेऊ, ती बाहेर जनरल स्टोअर मध्ये घे.
नेल बघ काय.
हा तेवढं बांधून ठेवा लगेच.
हा ठीक आहे, यादीप्रमाणे बांधून ठेवतो. हां.
सावकाश सावकाश.
माय पित्याच्या सावलीतला काळ सुखाचा ओसरला, लेक चालली सासरला, लेक चालली सासरला.
ए, अरे काय झालंय नेमकं? काऊन आमच्या डोळ माना पाडून आले तुम्ही? त्या गंठ्याचे डोळे ओले झालेत, हा त्या प्रेमाच्या चेहऱ्यावर गावऱ्या फुटल्यात. बाळू भाऊ तर वरच बघा ना. अरे नेमकं चाललंय काय हे?
हा ना सरपंच.
बर श्याम, तुला कामवर जायचं असेल तुला रिक्षा घेऊन, तर तुझं भाडं किती झालंय तेवढं तरी सांग.
हम्म भाड्याचं काय नाही चेअरमन, राहू द्या आता. काय मला लई गंठनची किव येऊ राहिली हो. असं वाटतं चार पाचशे काढून त्याला द्यावं.
अहो, अहो, सांगा तरी राव मला, ह्याला किती वेळचा ताटकळोय मी, काय झालंय तिथं काय?
हा ना, ए.
काय सांगायचं सरपंच तुम्हाला, आम्ही गेलो होतो गंठनचं लग्नच लावायला डायरेक्ट.
का- म्हणजे मला सोडून?
आता तुम्ही दोन दिवस गावात नव्हते, ते फाशीच घ्यायला लागला तिकडं.
हा.
आम्हाला किव आली, ते म्हणला मला पोरगी पसंत आहे, पोरगीला मी पसंत आहे, आणि ती मी नाही गेलो तर तिचं लग्न दुसरं कोणतरी लग्न लावून जाईल, सगळा घोळ होईल. काय तर म्हणला ते काय लग्न, मग काय म्हणला होता तो
आधी माळ आणि मग बाळ.
बाळ. हा इथपर्यंत त्याची तयारी. सरपंच बरं झालं तिथं गेले वाहन आणि आम्हाला लोकांना आणलं नाही लोकांनी.
का बरं काय झालं असं?
काय सांगण्याजोगी गोष्टच नाही.
नांगड होते काय माणसं?
अरे आता काय सांगावं, कोणत्या तोंडात सांगावं. ह्यो काय म्हणला, ती पोरगी रोज रस्त्याला येऊन माझी वाट बघती, रोज मला कॅडबरी देती, मला पैसे देती, माझ्या डोक्यावरून हात फिरती.
बर. हा. हा. हा.
तिथं गेलो ना आम्ही, ती पोरगी नाही, ती अर्ध नारी होती ती.
मग त्याच्या टोल नाही कर का काय?
टोल नाक्यावर तिथं भाळलं ये येड, रोज तिच्याकडे जायचा, ती त्याच्यावर भाळलं प्रेमन पार फाशी घ्यायला लागलं.
हा, एक दोन कॅडबरीच्या नादात हा.
बरं बरं आम्ही इथून तिला फळं म्हणू नका, तिला साडी म्हणू नका, खारी खोबरं म्हणू नका, गुळ काय लागत ते गहू गुळ सगळं बांगड्या आणि तिचा सात शिंगार आणि सगळं घेऊन डायरेक्ट माळच घालायची.
बांगड्या
मग साखरपुडाच नेला तुम्ही तर.
तर मग
हा.
सगळं हे म्हणलं मी फाशीच घेईन, मी नाही केलं तर उद्याच दुसऱ्याने तिला माळ घातली, मी काय करू.
मग
बरं मी म्हणलं येड्या बागड्याचं होतंय तर होऊ द्या.
डाट वाजूनच जीव असं चाललं होतं.
हा वाजूनच येऊ. ती निघली अर्ध नारी, तिथं गेलो. बरं ती बिचारी चांगली, ती म्हणली ह्यो रोज माझ्याकडे यायचा, याला बघितले मला माझ्या लहान्या भावाची आठवण होत होती, म्हणून मी याला कॅडबरीन पैसे द्यायची, आणि ह्यो त्याला प्रेम समजिलं यांनी. मग आता बघा, आणि वरून तिने सांगितलं भाऊ तू माझ्या भानगडीत पडू नको, माझ्या माग परत येऊ नको. इतकी चांगली ती, तिने समजून सांगितलं याला, आणि हे रडत आहे, प्रेम भंग झाला याचा, प्रेम भंग.
चेअरमन, त्या श्यामच्या रिक्षात पायातल्या पट्ट्यान मंगळसूत्र आहे, त्याचं काय करायचं?
हा आता त्या पायातल्या आणि पाट्या त्या श्यामला म्हणा तुलाच राहू दे, नाही ते तिकडं कोणाच्या बी गळ्यात घाल. आता इथं एवढा मोठा प्रश्न आम्हाला सोडवायचा. आता सरपंच तुम्हीच याचं काहीतरी ते बघा, ते लागले रडायला.
अहो पण ह्यो त्या टोल नाक्यावर जातच कशाला होता?
अहो सरपंच, त्याला तिच्या भुईमुगाच्या शेंगा आणि पाच रुपयाची काकडी लय आवडायची.
आणि त्याला आहे ना तिथली मोनाली पण लय आवडायची.
ए असू नका, आईला त्याच्या हृदयाच्या ठिकऱ्या ठिकऱ्या झाल्या पार. हा गंठ्या, अरे प्रेम करताना तरी नीट बघायचं ना राजा. हा अरे येडा, जाऊ दे आता, काय नका हसू. आपण बघू एखादी दुसरी चांगली सोयरी. होय चेअरमन?
हा बघू ना, चांगली बघू.
हा
आता कसं आहे,
आणि फाशी बिशी नको घेऊ बाबा.
हा
हा एक बोलता एक आहे आम्हाला गंटन कुमार तू एक तर.
आपण काय करू, आपल्या प्रेक्षकांना पण सांगू गंठनसाठी एखादी चांगली पोरगी बघा म्हणून, आहे का नाही?
हा
मग बघतील प्रेक्षक. हा आता खुश आहेस ना?
हा.
रडायचं नाही ना आता?
नाही.
चेअरमनला कितीला टाकलं आज?
मान नाही माहित किती गेलो.
आता ते हिशोब नंतर करू आम्ही. आता प्रेम आहे जे काय डाळ गुळण ते आणलेलं किराणा दुकानात दे.
हम्म
आणि ते सप्त
मंगळसूत्र.
तू ग बाबा ते तुझ्या गळ्यात घालून हिंड तू का तू का जाय ना ते टोल नाक्यावर ते मंगळसूत्र घालून तिथं. आणि तू ते ड्रेस त्या ड्रेसवाल्याला नेऊन दे. काय ते फळं ते नाही नाही घेतले त्यांनी फळं तर ते खाऊन टाक.
आणि ते सप्त धान्य आपल्या घरी नेऊन देऊ का?
हा नि हा नेऊन द्या चला. आणि ते हार
ते आपलं सर वापरते ना घरी. हा.
आणि ते हार तुम्ही दोघं गळ्यात घालून हिंडा आता. चला सरपंच,
दहा हजाराला गेले का?
हा लावला चुना दहा हजाराला आम्हाला आता. चला.
चला घंटला तेवढं घरी नेऊन सोड.
चल हो.
हा काय नको टेन्शन घेऊ, आहेत आपले प्रेक्षक तुला पोरगे बघायला.
ए, जातो आपण.